नमस्कार मित्रांनो, सिनेमाच्या चंदेरी दुनियेत यायचं अनेकांचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यात फार कमी लोक यशस्वी होतात. आज अशाच एका चष्म्याच्या दुकानात काम करणाऱ्या मुलीने मराठी इंडस्ट्रीत स्वतःचं नाव कमावलं आहे. ही अभिनेत्री आहे सगळ्यांची लाडकी अमृता खानविलकर. मराठीसोबतच बॉलिवूडमध्ये काम करत अमृताने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अमृताने तिचा स्ट्रगल उघड केला. काय म्हणाली अमृता, जाणून घेऊया. यावेळी तिने सांगितलं की मी गरवारेमध्ये आधी सायन्स घेतलं, पण नंतर लक्षात आलं की काही आपली उडी नाहीये, मग मी कॉमर्सला शिफ्ट झाले. असं करता करता लक्षात आलं की राहू दे यार, आपणच काहीतरी कमावलं पाहिजे. म्हणून पुण्यात चौकात सुयोग ऑप्टिक्स आहे ना, तिथे काउंटरवर मी लेन्स वगैरे विकायचे. महिना दीड महिना ते काम केलं. माझा महिना पगार होता पाचशे रुपये. त्या काकांनी मला महिना बक्षीस म्हणून त्यावेळी पन्नास रुपये दिले होते. मी खूप खुश झाले होते. त्यावेळी मी तिथे काउंटर पुसायचे, काच पुसायचे, सगळी कामं केली आहेत मी. तिथे होर्डिंग होतं तेव्हा मला वाटायचं की या होर्डिंगवर एक दिवस आपला फोटो येईल. मग मी मॉडेलिंग सुरू केलं. त्यावेळी फोटोशूट करायचं ना जाहिरातीसाठी, त्यावेळी एकदम मी पन्नास साठ साड्या एक संपूर्ण दिवस नेसून फोटोशूट केला आहे. त्यावेळी मला तीन हजार रुपये मला मिळाले होते. मी चोवीस तास शिफ्ट केली होती. मी पन्नास चेंजेस केले होते. त्यानंतर मी मालिकेसाठीही ऑडिशन दिली होती, पण तिचं काही पुढं झालं नाही, असं ती म्हणाली. आज अमृता मराठीमधील यशस्वी अभिनेत्री आहे. सध्या तिची तस्करी ही वेबसिरीज गाजत आहे. याशिवाय ती लग्नपंचमी या तिच्या नाटकाचीही चर्चा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेत्री अमृता खानविलकर आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.